सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूरसह panchvati पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेल्या दोन गुन्ह्यातून महिला सावकार राज चर्चेत आलेला आहे. पोलिसांनी टाकलेल्या छाप्यामध्ये या दोनही महिलांच्या घरातून कोरे धनादेश, नोटरी दस्तऐवज आढळून आले आहे. पहिल्या घटनेत सातपूर परिसरातील महिलांना अवैधरित्या व्याजानं पैसे देत अतिरिक्त वसुली करणाऱ्या माधुरी सुमय गांगुर्डे या महिलेच्या घरावर उपनिबंधक कार्यालयासह पोलिसांनी छापा मारून आठ कोरे धनादेश आणि एक उसनवारी संदर्भातील नोटरी जप्त केली. तिच्याविरुद्ध सातपूर पोलिसात महाराष्ट्र सावकारी अधिनियमानुसार गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. सहकार संस्थेतील उपनिबंधक शैलेश अरविंद पोद्दार यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. त्यानुसार केलेल्या तपासात गांगुर्डे यांनी कर्जदारांना उसने पैसे देत त्यांच्याकडून सक्तीनं व्याज स्वरूपात वसुली केल्याचं समोर आलंय. दुसऱ्या घटनेत सरकारी अधिकारी प्रदीप महाजन यांनी panchvati पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार स्वाती रामराजे ही महिला खाजगी सावकारी करीत असल्याची माहिती सरकारी कार्यालयास मिळाली. ही महिला जादा व्याजानं पैसे देऊन लोकांना त्रास देत असल्याची तक्रार होती. त्याची दखल घेऊन पथकानं रामराजे यांच्या घरावर छापा टाकला. यावरून ही महिला अवैधरित्या सावकारी व्यवसाय करीत असल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी panchvati पोलिसात रामराजे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस या महिला सावकाराच्या मागावर आहेत. दोन्ही छाप्यात अर्जदारासह अनेक नागरिकांच्या सह्या केलेले कोरे चेक, हात उसनवार दस्त, नोटरी, मालमत्ता खरेदी विक्री संबंधी कागदपत्रे आढळून आलेले आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.